नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पिकलेल्या केळीत एकदा मैदा घालून तर बघा काय पदार्थ बनतोय. तर बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी 5 केळी घेतली आहेत. केळी तुमची जास्त पिकलेली असली तरी चालतील, पण केळी पिकलेली असावी. आता ही केळी आपण सोलून घ्यायच्यात. आता ही केळी मधोमध अशी चिरायच्यात. या पद्धतीने चिरून 2 भाग करायचेत. बघा, तर इथं मी या केळीचं असं 2 भाग करून घेतलेत. आज आपण पिकलेल्या केळीपासून अतिशय पौष्टिक पदार्थ बनवत आहोत आणि मुलांच्या आवडीचा व सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे. त्यानंतर इथं मी आता कुकर घेतलाय. तुमच्याकडे फ्राय पॅन असेल तर तुम्ही फ्राय पॅन घेऊ शकता किंवा नॉनस्टिकची कढईसुद्धा घेऊ शकता. कुकर चांगला गरम झाला की इथं मी एक बटरची वडी घेतली आहे, ती वडी घालणार आहे. त्यानंतर आता मी इथं 2 चमचे साखर घेतली आहे, ती साखर घालणार आहे. या चमच्याने साखर घेतली. आता ही आपल्याला साखर पूर्ण या बटरमध्ये विरघळवून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि ही साखर विरघळवून घ्यायची. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे असं मीडियम गॅसवर सतत एकसारखं हलवत राहायचंय. बघा, ही साखर विरघळली, साखर लाल झाली. आता मी गॅस बंद केलाय. बघा, असा छान साखरेला कलर आला पाहिजे. त्यानंतर आता इथे आपण मधोमध चिरून ठेवलेली केळी घालायच्यात. केळीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळे तळाला केळी घालून घ्यायची. अशी मी या पद्धतीने केळी घालून घेतली आणि आता गॅस बंद केलाय. आता आपण एक मिश्रण तयार करूया. बघा, हे मिश्रण तयार करण्यासाठी इथं मी एक अंड घेतलंय. आपल्याला हे मिश्रण लगेच तयार करायचंय. आपण साखर विरघळवून घेतली आणि केळी घातल्या की लगेचच वेळ न करता हे मिश्रण तयार करायचंय. त्यानंतर इथं मी घेतलंय पाव कप दूध. आता हे दूध आपण थोडं शिल्लक ठेवूया आणि एवढं दूध घालूया. त्यानंतर पाव वाटी पिठी साखर घेतली. साखर बारीक करून घेतली की लगेच मिक्स होते. अर्धी वाटी आपल्या रोजच्या वापरातील तेल घेतलंय. तेल थंडच घ्यायचंय.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही जर अंड खात नसाल तर अंड नाही घातलं तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटी दही वापरू शकता. आणि बघा, सेम वाटीनेच आपण सर्व साहित्य घेतलंय. 2-3 मिनिट हे असं मिक्स करून घेतलं की लगेच आता याच्यामध्ये मी इथे सारख्याच वाटीने 1 वाटी मैदा घेतलाय, 4 चमचे कोको पावडर घेतली, 1 चमचा बेकिंग पावडर घेतली. हे साहित्य मी या चमच्यानं घेतलंय. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. इथं मी बीटर घेतलाय, तुमच्याकडं बीटर नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा याला मिक्स करू शकता. असं चांगलं 5 मिनिट एकसारखं फेटून घ्यायचंय. तर आज आपण बनवणार आहोत पिकलेल्या केळीपासून मुलांच्या आवडीचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक केक. हा केक खायला एवढा सुंदर लागतो ना की तुम्ही असा पिकलेल्या केळीपासून एकदा जर का केक बनवला ना तर नेहमी तुम्ही साधा केक कधीच बनवणार नाही, पिकलेल्या केळीपासूनच केक बनवाल. आणि मुलांना जरी तुम्ही केळी खायला दिली तरी मुलंसुद्धा म्हणतील आम्हाला केळी नको पण केळीचा केक बनव. एवढा छान हा केक लागतो. कोको पावडर टाकल्यामुळे हा केक चॉकलेट फ्लेवरचा तयार होतो आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. असं चांगलं 5 मिनिटं फेटून घ्यायचंय. जेवढं तुम्ही चांगलं फेटाल ना तेवढाच तुमचा केक चांगला तयार होतो. तर बघा, हे मिश्रण मी चांगलं 5 मिनिट असं बीटरनं फेटून घेतलंय. आणि बघा, या पद्धतीने सरसरीत ठेवायचंय, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि बघा, आपण घेतलेल्यातलं दूधसुद्धा शिल्लक राहिलंय. टोटल आपल्याला अर्धा कपच दूध लागलं. आता हे मिश्रण या केळीवर घालून घ्यायचंय. बघा, मिश्रण पडतंय, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की मिश्रण कसं तयार करायचंय. तर बघा, सर्व मिश्रण घालून घेतलंय. आता इथं मी झाकणाची शिट्टी काढली.
हा केक तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता, केक टीन असेल तर त्यात सुद्धा बनवू शकता. आणि आता मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनिटे हा केक शिजवून घ्यायचा आहे. केक शिजला की घरभर छान वास पसरतो. आता आपण 15 ते 20 मिनिटानंतरच पाहूया. तर बघा, फक्त 15 मिनिटेच लागली मला हा केक शिजवून घ्यायला, कारण 15 मिनिटातच केकचा छान वास येऊ लागला म्हणून मी गॅस बंद केला. आता आपण झाकण काढून पाहूया. बघा किती छान आपला केक तयार झालाय, अगदी मस्त फुललाय. आता तुम्ही बोटाने सुद्धा चेक करू शकता किंवा ह्याच्यामध्ये अशी सुरी घालून सुद्धा चेक करू शकता. तर बघा, सुरीला थोडासुद्धा केक चिकटला नाही. खूप सुंदर आपला केक तयार झालाय आणि एवढा छान फुललाय, वास तर खरंच भारी येतोय. तर आता हा केक आपण बाहेर काढूया. तर बघा, अगोदर मी याच्या कडा सोडवून घेते. कडा सोडवायची सुद्धा गरज नाही, हा आपला केक जरासुद्धा चिकटला नाही. तर बघा, हा केक आपण थोडासा थंड करून घेऊया आणि नंतरच कुकरमधून काढून घेऊया. 5 मिनिट केक थंड करून घेतलाय. आता मी हा केक कुकरमधून बाहेर काढून घेते. तर बघा, इथे मी हा केक कुकरमधून काढून घेतलाय आणि किती सुंदर केक तयार झालाय. अगदी बघूनच खावासा वाटतोय, इतका छान केक तयार झालाय आणि वास तर खरंचच खूप छान येतोय. फक्त 15 मिनिटातच हा केक आपला बनवून तयार झालाय. तर असा झटपट माझ्यासारखा तुम्हीसुद्धा असा पिकलेल्या केळीपासून केक एकदा नक्की बनवून बघा, मुले तर खूप आवडीने खातील. तर बघा, हा केक मी आता कट करते. मी याच्या अगोदरसुद्धा हा केक बनवला होता आणि खरंचच खायला एवढा छान लागतो ना की तुम्ही जर एकदा हा केक बनवला ना तर नेहमी असाच केक बनवून खाल. तर बघा, माझ्या केक कापण्याच्या अंदाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की आपला केक किती छान तयार झालाय. अगदी मस्त मऊ लुसलुशीत तयार झालाय. तुम्ही अगोदर बघितलंच की अगदी छान बेकरीसारखा हा केक कुकरमध्ये फुलला होता. बघा किती मऊ लुसलुशीत एकदम कापसासारखा आपला केक तयार झालाय आणि कलरसुद्धा किती छान आलाय.
तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा किती छान अगदी कापसासारखा केक आपला तयार झाला आहे. तर अशा पिकलेल्या केळी टाकून न देता असा छान मस्त पौष्टिक केक एकदा नक्की बनवून बघा. मुलांनासुद्धा खूप आवडेल आणि घरातील सुद्धा सगळेजण आवडीने खातील. जर तुम्ही असा एकदा पिकलेल्या केळी घालून केक तयार केला ना तर तुम्ही नेहमी असाच केक तयार कराल आणि बाहेरून विकत केक कधीच आणणार नाही. एवढा हा केक खायला छान लागतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.